नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांनाच आवडणारे आणि सगळ्यांच्याच घरी बनवले जाणारे महाराष्ट्रीयन स्पेशल असे एकदम स्वादिष्ट आणि खमंग असे कांदे पोहे. ते पण आज आपण एक कमी तेलकट आणि खूप वेळ असे मौसूद राहण्यासाठी बनवणार आहोत. चला तर मग बनवायला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि पोहे कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा.
इथे आता आपण 4 वाटी पोहे घेतलेले आहेत, त्यामध्ये हे पाणी घालून घेणार आहोत. पूर्ण भिजेपर्यंत त्यामध्ये आपण असे पाणी घालून घ्यायचे आणि असे हाताने व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे आणि पोहे आता आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. आता यावरचे पाणी पूर्ण नितळून घ्यायचे अशी वरती एक प्लेट घालून. हे बघा, आपण अशी प्लेट ठेवून वरून पोहे पूर्ण असे नितळून घेतलेले आहेत. पाणी लगेचच काढायचे, जास्त वेळ नाही ठेवायचे आणि एकदा असे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आणि त्यामध्येच आता आपण हे चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. हे अशा प्रकारे मीठ घातले आणि असे मिक्स करून घ्यायचे हाताने की सर्व बाजूंनी व्यवस्थित एकसारखे लागले जाते किंवा वरून पण आपण नंतर घालू शकतोय करताना. हे आता आपण मीठ सर्व पोह्यांना मिक्स करून घेतलेले आहे, म्हणजे सर्व बाजूंनी लागलेले आहे. इथे आता आपण साहित्य बघणार आहोत. बारीक चिरलेले 2 कांदे घेतलेले आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, मोहरी, हळद, जिरे, शेंगदाणे घेतलेले आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इकडे लिंबू घेतलेला आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवू आणि कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालणार आहोत आणि तेल चांगले तापून देऊ. पहिले तेल तापल्यानंतर त्यामध्येच आता आपण ही शेंगदाणे घालणार आहोत. आपले तेल तापलेले आहे, त्यामध्ये शेंगदाणे पहिले घालून घेऊ आणि चांगले फ्राय करून घेऊ तांबूस रंग येईपर्यंत. पहिले घालण्याने एकदम चांगले भाजले जातात, असे तळले जातात. हे बघा, आपण आता असे शेंगदाणे पोह्यांमध्ये काढून घेणार आहोत. सर्व शेंगदाणे आपण हे पोह्यांमध्ये काढलेले आहेत. आता आपण तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालू 1 चमचा छोटा आणि जिरे घातलेले आहेत 1 छोटा चमचा आणि त्यामध्येच आता आपण हा कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि छान तडका येऊन देऊ, म्हणजे छान फोडणी बसली की त्यामध्येच आता आपण ही हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहोत. एकदा असे हलवून घेऊ आणि ही हिरवी मिरची घालून घेऊ आणि ती पण तेलामध्ये चांगली व्यवस्थित असे भाजून घेऊ. हे बघा, असे छान तळली जाईल आणि त्यामध्येच आता आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत.
हा आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे त्यामध्ये आणि तो पण चांगला व्यवस्थित असे एकसारखे हलवून तांबूस ब्राऊन रंग येईपर्यंत चांगला त्यामध्ये भाजून घेणार आहोत. हे बघा, आपला कांदा आता चांगला तांबूस रंगापर्यंत भाजलेला आहे. यामध्येच आता आपण ही अर्धा ते पाऊण चमचा हळद घालू आणि थोडेसे हिंग घालणार आहोत. आणि त्यामध्येच आता आपण हे छान मिक्स केल्यानंतर हे पोहे आणि शेंगदाणे भिजवलेले त्यामध्ये घालून घेऊ सर्व. हे सर्व त्यामध्ये आता आपण असे गॅस पूर्ण कमी करायचं यामध्ये आता. आणि हे सर्व घातल्यानंतर आता आपण गॅस थोडा वाढवून घेऊ आणि सर्व व्यवस्थित असे एकसारखे छान मिक्स करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे सगळे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूंनी हळद मीठ सगळे व्यवस्थित लागले जाईल. हे बघा, एकसारखे असे हलवून मऊसूत असे पोहे बनवायचे आपल्याला. गॅस पूर्ण मध्यम आचेवरतीच ठेवायचा आणि सर्व बाजूंनी व्यवस्थित हलवायचे. हे बघा, आपली हळद मीठ सर्व बाजूंनी चांगले हळद लागलेले आहे. आणि वरून आता आपण ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आणि तयार झालेले आहेत आपले कांदे पोहे. पोहे सर्वांनाच खूप आवडतात. आणि यावरूनच आता आपण हे लिंबू पिळू शकतो खाताना आणि यावरतीच फरसाण किंवा बारीक शेव आणि ओल्या नारळाचा खीस पण घालून खाऊ शकतोय किंवा वाळक्या पण घालू शकतोय. खूप खूप छान लागतंय. चहा आणि पोहे एकदम भारी लागतात. तुम्ही पण अशा प्रकारे नाश्त्याला पोहे नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.